नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निलंगा तालुक्यातील शिक्षण विभागातील केंद्र प्रमुख संजय सूर्यवंशी साहेब यांची शिक्षण विस्तार अधिकारी पदी बढती प्रमोशन. संजय सूर्यवंशी साहेब म्हणजे एक आदर्श कुटुंब प्रमुख, आदर्श शिक्षक, आदर्श केंद्र प्रमुख अशी कारकीर्द तयार झाली आहे व आता आदर्श शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून साहेब कामकाज पाहणार आहेत. एक कर्तव्यदक्ष अधिकारी ते हसतमुख आदर्श नेता, आदर्श मित्र, आदर्श मार्गदर्शक अशा अनेक भूमिका बजावणारे हे संजय सूर्यवंशी साहेब माखणी थोर या गावातून साधारण परिस्थितीतून वर आलेले एक व्यक्तिमत्व सर्वांसाठी एक आदर्श बनले आहेत. गावातील सामाजिक सांप्रदायिक कार्यापासून ते लातूर जिपच्या शिक्षण विभागापर्यंत सर्वांच्या मदतीला धावून जाणारे हात असेच उंचावत जावत हीच माखणी थोरच्या हनुमंतरायाचरणी प्रार्थना. लातूर जिपचे शिव अनमोल सागर साहेब, शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे मॅडम यांनी कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी पदी 16, वरील शिक्षण विस्तार अधिकारी 6 व मुख्याध्यापक पदी 21 जणांचे प्रमोशन केले आहे. यामुळे बढती मिळालेल्या शिक्षक बांधव व यांचे कुटुंबीय यांच्यामध्ये एक आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. संजय सूर्यवंशी साहेब यांचे प्रमोशन झाल्यामुळे निलंगा तालुक्यातून सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी निलंगा तालुका गट विकास अधिकारी सोपानरावजी अक्केले साहेब, गट शिक्षण अधिकारी सुरेशजी गायकवाड साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी संतोषजी स्वामी साहेब, गणेशजी दाडगे साहेब, शिक्षक समितीचे जिल्हा अध्यक्ष अरुणजी सोळंके सर, कास्ट्राईब संघटनेचे जिल्हा अध्यक्ष नागसेनजी कांबळे सर, भिवाजी लखनगावे सर, माजी चेअरमन DS Dhumal sir, तालुका अध्यक्ष संजयजी कदम सर, गणेशजी गायकवाड सर, मुकुंद पाटील, सर्व शाळांचे मुख्याध्यापक शिक्षक यांनी अभिनंदन केले आहे. संजयजी सूर्यवंशी साहेब यांना Dnyanyog चॅनलच्या वतीनं लक्ष लक्ष शुभेच्छा. भावी आयुष्य सुखी, समृद्धी, उज्ज्वल व आनंददायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा हीच माफक अपेक्षा. धन्यवाद. Dnyanyog Latur.